मल्लविद्या कुस्ती केंद्राचे मार्गदर्शक ओंकार विविध उद्योग समूहाचे सर्वेसर्वा Anandrao patil बापू यांच्या वतीनं मल्लविद्या कुस्ती केंद्रातील एक होतकरू Pailwan ऋग्वेद भोसले याची काल चिंचोली येथे झालेल्या कुस्ती मैदानातील कुस्ती पाहून Anandrao patil यांनी आज या ठिकाणी तालमीत येऊन दरमहा 2000 रुपये ऋग्वेद भोसले यास मानधन सुरू केले. त्याबद्दल मल्लविद्या कुस्ती केंद्राच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार.
कालच चिंचोली ते कुस्ती निर्देशक सुरेश जाधव भाऊ यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणार्थ झालेल्या मैदानामध्ये शित्रूगावचा सुपुत्र, आमचा भाचा, मल्लविद्या केंद्राचा एक तुफानी मल्ल ऋग्वेद भोसले याची कुस्ती बघून मी त्याला आजपासून माझ्या वतीनं खुराकासाठी एक मानधन चालू करत आहे. मी आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व कुस्तीप्रेमींना एक आव्हान करतो की इथून पुढं जो मैदानी आणि स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या कुस्तीचा नावलौकिक निर्माण करेल अशा मल्लाला आपण एक पालकत्व स्वीकारून एक पाठबळ द्यावं आणि मल्लांनाही विनंती करतो की फक्त मैदानी कुस्ती न करता की आपण स्पर्धेमध्ये 3-3 मिनिटाचं 2 राऊंड अशा आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे खेळून आपल्या करिअरच्या, भविष्याच्या, आयुष्याच्या आणि कुटुंबाच्या एक नावलौकिकासाठी गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं, राज्याचं, देशाचं नाव साता समुद्राच्या पलीकडे कसं जाईल असा प्रयत्न करावा आणि ह्यासाठी आम्ही सर्व मंडळी सदैव तत्पर आहे हे सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.